नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत खूप साऱ्या लेयर्सवाली सोनपापडी. ही सोनपापडी बनवायला खूप सोपी आहे, पण थोडीशी मेहनत घ्यावी लागते आणि परफेक्ट मेजरमेंटसह मी तुम्हाला आज सोनपापडी करून दाखवणार आहे. त्यामुळे फर्स्ट अटेम्प्टमध्ये सोनपापडी परफेक्ट जमेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. सोनपापडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे चाळून, त्यानंतर दीड कप साखर, अर्धा कप बेसन, हे बेसन पण मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमच इलायची पावडर, दोन चम्मच तूप, बदामचे स्लाइस करून घेतलेले आहे काही, अर्धा कप पाणी, अर्धा चम्मच लिंबाचा रस. सोनपापडी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला बेसन आणि मैदा छान भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला कढईमध्ये दोन चम्मच तूप ॲड करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे मी. इथे आपल्याला लो फ्लेमवरच मैदा आणि बेसन भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर जर भाजलं तर ते जळण्याची शक्यता असते आणि सोनपापडी बनवताना जास्त तुपाचा वापर नाही करायचा. आता आपण या स्टेजला यामध्ये मैदा ॲड करून घेऊया, त्यासोबतच बेसन. आता आपल्याला हे दोन्ही एकत्र करून घ्यायचे आहे आणि पाच ते दहा मिनिटं छान भाजून घ्यायचे आहे, जोपर्यंत कलर चेंज होत नाही तोपर्यंत. आता तुम्ही बघू शकता आता आपलं बेसन आणि मैदा छान कलर चेंज करत आहे आणि छान फुललेलं पण आहे. इथे बेसन भाजण्यासाठी आणि मैदा भाजण्यासाठी जास्त तुपाचा वापर नाही करायचा, कारण नंतर त्याला तूप सुटतं, त्यामुळे आपल्याला ड्रायच ठेवायचं आहे हे मिश्रण. आपल्याला इथे लाईट गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची. हाय फ्लेमवर बेसन आणि मैदा जळण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडी काळजीच घ्यायची. आपण घरी मार्केटपेक्षाही छान सोनपापडी बनवू शकतो, पण त्यासाठी थोडीशी मेहनत घ्यावी लागते. आता आपल्याला हे बेसन अजून चार ते पाच मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्यामधून एक स्मेल येत नाही छान. आता तुम्ही बघू शकता आपलं बेसन आणि मैदा छान भाजलेला आहे. इथे आपल्या मिश्रणाला छान लाईट गोल्डन कलर पण आलेला आहे आणि छान स्मेल पण सुटलेली आहे. ज्यावेळेस बेसन आणि मैद्यामधून छान स्मेल येते त्यावेळेसच समजून घ्यायचं आपलं बेसन आणि मैदा छान भाजलेला आहे. इथे मला दहा मिनिटाच्या वरती लागलेले आहे. आपण जेवढे जास्त मैदा आणि बेसन भाजून घेऊ तेवढी जास्त सोनपापडी टेस्टी बनते आपली.
आता मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे आणि हे मिश्रण छान थंड करून घेणार आहे. आता आपल्याला इथे सोनपापडीसाठी लागणारा पाक तयार करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी दीड कप साखर ॲड करणार आहे. त्यासाठी पाणी इथे मी अर्धा कप यूज करणार आहे. आपल्याला एवढं पाणी वापरायचं आहे की त्यामध्ये फक्त साखर डीप झाली पाहिजे. आता तुम्ही बघू शकता साखर छान पाण्यामध्ये डीप झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला अर्धा लिंबाचा रस ॲड करून घ्यायचा आहे, म्हणजे साखरेचे क्रिस्टल तयार होणार नाही. आता आपल्याला ही साखर अशीच ठेवायची आहे, हलवायचं नाही. आता तुम्ही बघू शकता आपली साखर हळूहळू मेल्ट होत आहे. तुम्ही बघू शकता अजून पण मी साखर हलवून घेतलेली नाही. इथे मी गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. आपल्याला इथे बावीस ते पंचवीस मिनिटं लागणार आहे. छान कॅरमलाइज करून घ्यायची आपल्याला ही साखर, कलर चेंज होईपर्यंत. आता तुम्ही बघू शकता आपलं बेसन छान थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे बेसन छान चाळून घ्यायचं आहे चाळणीच्या साहाय्याने. बेसन चाळण्याचं हेच कारण आहे की यामध्ये गाठी वगैरे राहणार नाही. आता तुम्ही बघू शकता आपलं बेसन किती छान फ्लफी पण झालेलं आहे आणि यावर असलेल्या गाठी पण छान फुटल्या गेलेल्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता चाळल्यामुळे किती फरक पडलेला आहे. आता आपल्याला या स्टेजला इलायची पावडर ॲड करून घ्यायची आहे. आता इलायची पावडर छान मिक्स करून घ्यायची आहे. इलायची पावडर ॲड केल्यामुळे सोनपापडीला छान फ्लेवर येतो आणि खायला खूप टेस्टी लागते सोनपापडी. आता सोनपापडी बनवण्यासाठी लागणारं बेसन आपलं रेडी झालेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे आणि इथे आपल्या पाकाला छान लाईट गोल्डन कलर पण आलेला आहे, पण आपल्याला अजून डार्क कलर येईपर्यंत हा पाक छान शिजून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवते सोनपापडीसाठी लागणारा पाक रेडी झाला आहे कशामुळे ओळखायचं. तुम्हाला मी पाकाची कन्सिस्टन्सी दाखवते. आता अशा प्रकारे मी छोट्या वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि इथं थोडंसं पाक घेतलेला आहे. आता आपल्याला हा पाक या पाण्यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला पाक सहज स्प्रेड होत आहे. याचा अर्थ असा आहे की आपला पाक अजून रेडी झालेला नाही सोनपापडीसाठी लागणारा. हे बघा, सेट होत नाही. जोपर्यंत आपला कडक पाक सेट होत नाही पाण्यामध्ये तोपर्यंत आपल्याला पाक छान शिजून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या पाकाचा कलर किती छान गोल्डन झालेला आहे. आता आपण चेक करूया आपला पाक रेडी झाला की नाही.
आता तुम्ही बघू शकता आपल्या पाकाचा सहज बॉल बनत आहे. हे बघा, आता आपला पाक रेडी झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे आणि थोडंसं हलवून घेणार आहे एक मिनिट, म्हणजे यावर आलेला फेस कमी होऊन जाईल. आता तुम्ही बघू शकता पाकावर असलेला फेस पूर्णपणे निघून गेलेला आहे. आता आपल्याला हा पाक एका नॉनस्टिक तव्यामध्ये किंवा प्लेटमध्ये ऍड करून घ्यायचा आहे. इथं मी तव्याला थोडंसं ऑइलने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा पाक एक मिनिट सेट होऊन द्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला नेक्स्ट प्रोसेस करायची आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक तवा नसेल तर तुम्ही कुठल्याही प्लेटवर पण हा पाक सेट करून घेऊ शकता. आता आपला पाक छान सेट झालेला आहे. आता आपल्याला अशा प्रकारचा स्पॅच्युला घ्यायचा आहे. इथे मी यावर ऑइल लावलेला आहे. आता आपल्याला ह्या पाकाला छान फोल्ड करत राहायचं वीस ते पंचवीस वेळेस अशा प्रकारे. असं केल्यामुळे ह्या पाकाचा कलर चेंज होतो. ही प्रोसेस आपल्याला गरम असतानाच करायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपला पाक सहज शेप पकडत आहे. हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता मी सहज पाकाला टच करू शकेल असं एवढा थंड झालेला आहे. अजून आपला पाक पूर्णपणे गरमच आहे, खूप जास्त थंड नाही. आता आपल्याला हळूहळू हा स्ट्रेच करायचा अशा प्रकारे आणि कंटिन्यू रोल करत राहायचं. आता तुम्ही बघू शकता आपल्या पाकाला छान गोल्डन कलर येत आहे हळूहळू, लाईट गोल्डन कलर. आता तुम्ही बघू शकता आपल्या पाकाला किती छान कलर आलेला आहे. आता आपल्याला याची एक रिंग तयार करून घ्यायची आहे अशा प्रकारे आणि एक मोठी प्लेट घ्यायची. आता आपल्याला यावर हळूहळू बेसन टाकायचं आहे आणि अशा प्रकारे स्ट्रेच करायचं आणि आठच्या आकाराने असं स्ट्रेच करून घ्यायचं आणि कंटिन्यू हे बेसन टाकत राहायचं. आपली रिंग तुटणार नाही याची काळजी घ्यायची. तुम्ही बघू शकता हळूहळू सोनपापडीचे लेयर्स बनवायला स्टार्ट झालेले आहे. हे बघा किती छान लेयर्स तयार होत आहे आपल्या.
आपला पाक छान बेसन ॲब्झॉर्ब करत आहे, तुम्ही बघू शकता. आता तुम्ही बघू शकता आपल्या सोनपापडीला किती छान लेयर्स आलेले आहे. अजून आपल्याला बेसन टाकत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे. होईल तेवढं बेसन टाकत राहायचं. आता तुम्ही बघू शकता खूप सारे लेयर्स वाली सोनपापडी तयार झालेली आहे. हे बघा, आता आपल्याला हे असं झटकून घ्यायचं थोडंसं, यामध्ये असलेलं एक्स्ट्रा बेसन गळून पडेल. आता आपल्याला इथे अजून थोडंसं मैदा ऍड करायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या पाकाने किती छान बेसन ॲब्झॉर्ब केलेलं आहे. आता आठचा आकडा परत तयार करायचा आहे आपल्याला अशा प्रकारे, आणि एकदा परत स्ट्रेच करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता भरपूर लेयर्स वाली सोनपापडी तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सोपी सोनपापडी आहे घरी बनवायला. आता आपल्याला हे झटकून घ्यायचं आहे. यामध्ये असलेले एक्स्ट्रा मैदा निघून जाईल आता झटकून घेतल्यामुळं. हे बघा, आपली सोनपापडी किती छान तयार झालेली आहे. आता आपल्याला याला शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला सोनपापडीला शेप देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी मी सर्व सोनपापडी अशा प्रकारे लूज करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला पटपट शेप देता येईल. सोनपापडीला शेप देण्यासाठी मी अशा प्रकारच्या छोट्या वाटीचा वापर करणार आहे. आता इथे बदामाचे स्लाइस ऍड करून घ्यायचे. आता यामध्ये तयार झालेली सोनपापडी ऍड करून घ्यायची. खूप जास्त प्रेस नाही करायचं, हलक्या हाताने प्रेस करायचे. आपण जर जास्त प्रेस केले तर यामध्ये असलेले थ्रेड दबले जातील. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली एक सोनपापडी तयार झालेली आहे. हे बघा किती छान सोनपापडी तयार झालेली आहे, खूप सारे लेयर्स वाली. आता राहिलेल्या सर्व सोनपापड्या याच पद्धतीने मी करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व सोनपापड्या तयार झालेल्या आहे. आता मी तुम्हाला एक सोनपापडी तोडून दाखवते.
तुम्ही बघू शकता किती छान लेयर्स आलेले आहे सोनपापडीला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी खूप सारे लेयर्स वाली सोनपापडी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.